तर नमस्कार भावांनो, शुभ सकाळ. आता सकाळचे दहा वाजले आहेत आणि आता लोकांनी मी चालला ट्रॅक्टर घेऊन. तो बघा, सगळ्यांनी पेरूक सुरुवात केलेली आहे आता, कारण आठ दहा दिवस पाऊस होतो जास्त, म्हणून कोण पेरत नव्हते. आता पाऊस थोडं गेलेलो हा, म्हणून आता आम्ही चाललो आहोत पेरूका पिपनाळीवर. जो बघा भावांनो आमचा ट्रॅक्टर. आता आपल्या जायचा तिकडे समोर पुढे पिपनाळीवर. ही वाट चांगली आहे, त्यामुळे ट्रॅक्टर जाता. आता पुढे गेल्यावर तर जरा वाट खराब आहे, त्यामुळं उकलून वगैरे घेऊचो लागता. तर हे बघा भावांनो, इकडे आमच्या आधी किती जण इले ते नांगरुका. बाबल पण हा माझा मित्र. ह्यो बघा, होय बाबल नांगरता. वाडीतले बहुतेक जण इले आहेत पेरूका. लईसा पेरून झाला त्यांचा आणि आम्ही आताशे चालला. चल हे बघा, हई लावणी फाळ वगैरे जोडून घेतला. तर भावानो हे बघा, आम्ही पिपनायरी लाव आणि नांगरूक सुरुवात केलेली आहो, फाळ वगैरे जोडून सगळा. तर भावानो तुम्ही पण शेतीक सुरुवात केलास की नाही ती कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, ह्यो एक आपलो दळवा, हे वरती आहेत आपले दळे, हे वरती आणि तिकडे आहेत दळे. हे आपल्या आज करूचे आहेत. पण ह्यो बघा, लोकांना कोण खणून घेतलेले आहेत. माका पण कामाक लावा हवा, नाहीतर म्हणतील मोबाईल घेऊनच आयो. भावानो आता आपल्याकडे पहिल्यासारखे जोता नसतात, म्हणजे बैल वगैरे कमी जात. आपल्याकडे असेच ट्रॅक्टर असतात आणि आता अशीच सगळ्यांकडे शेती केली जाता. भावानो तुम्ही कशी शेती करतात ती कमेंट करून नक्की सांगा. ट्रॅक्टरान कसा ना पटापट काम होता, फक्त एवढाच की पेट्रोल लागता. जोतान कसा कमी काम होत होता, म्हणजे चार जोताचे जेव्हा फेरे फिरू ताच काम ट्रॅक्टर एका फेरीत करता. बघू शकतास म्हणजे केवढी घेता ती बघा एका खेपेका, त्यामुळं काम पटापट होता. जो बघा भावानो, आमचं एक दळो नांगरून झालेलो हा, आता दुसऱ्या दळ्यात घेता. माणसा भात घेऊन येली की मग ह्याच्यात पेरणार. आता ह्यो बघा, ह्यो दळो घेतात, दुसरा दळो. तर हे बघू शकतास, हे जे भाजलेले कोपरे आहेत ना आपले, ते सगळे दाढीचे कोपरे आहेत. तो एक आणि वरती आहेत आपले कोपरे, म्हणजे त्यात भात पेरला जाणार आणि मग डाळ काढणार. पण ही बघा अशी भात सरळ करत होता. तर भावानू ह्या बघा आपला एवढा सगळा नांगरून झालेला. तर जरा घरी काम हा, म्हणून मी आता घरी चाललोय. व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ का लाईक आणि चॅनल का सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.